नमस्कार शिक्षक मित्रमैत्रिणींनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. एस डी एम एस पोर्टलवर सध्या विद्यार्थी सर्टिफाय करणं सुरू आहे, पण बऱ्याच शाळांना रिक्वेस्ट पेंडिंगचा एरर येतो आहे, त्यामुळे ते सर्टिफिकेशन करू शकत नाही आहे. बघूयात हा एरर कसा सॉल्व्ह करावा ते. तर सर्वप्रथम आपल्या ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये S D M S dot U D I S dot gov dot in ही आपली ऑफिशियल वेबसाईट, शाळेचा UDISE code, password enter करून कॅप्चा कोड फिल करूयात. आणि लॉग इन या बटनावर क्लिक करूयात. अशा पद्धतीने लॉग इन झालेलं आहे आपलं. पंचवीस सव्वीसवर क्लिक करूयात, क्लोज. जेव्हा या शाळेचं सर्टिफिकेशन करतोय, school certification, data not certified, थोडं खाली स्क्रोल करूयात. I here बायवर क्लिक आणि सबमिटवर जसंच क्लिक करतोय, ओके करतोय, एक एरर येतोय की school certification cannot be completed because release requests are still pending in the inbox or sent items for this school. मग अशा वेळेस आपल्याला इनबॉक्स किंवा सेंट आयटम हे रिलीज रिक्वेस्टमध्ये बघावे लागतील. ओके करूयात. लेफ्ट साईडला जे सुरुवातीला आहे स्टुडंट रिलीज रिक्वेस्ट मॅनेजमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. विदिन स्टेट बघूयात, गो. यामध्ये इनबॉक्स किंवा सेंट यामध्ये काही आहे का ते बघायचं आहे. इनबॉक्सवर क्लिक करून पाहिलं आहे, या सगळ्या रिक्वेस्ट्स अप्रूव्ड दिसत आहेत. तीनच रिक्वेस्ट आहेत, तिन्ही पण अप्रूव्ड आहेत, त्यामुळे इथे आपल्याला काहीच करायचं नाही आहे. परत थोडं वर घेऊन स्टुडंट रिलीज रिक्वेस्ट मॅनेजमेंटवर पुन्हा एक क्लिक करूयात. आता सेंटमध्ये बघूयात. सेंटमध्ये आपल्याला इथे पहिलीच रिक्वेस्ट पेंडिंग ॲट डेस्टिनेशन दिसत आहे. मग समोरच्या शाळेने आपली रिक्वेस्ट पेंडिंग ठेवलेली आहे, पण आपल्याला आता प्रॉब्लेम येतो आहे, त्यामुळे आपण कॅन्सल रिक्वेस्टवर क्लिक करू शकतो.
या क्लोज बटनावर एक क्लिक करायचं आहे. कन्फर्म केलं, ओके. हे कॅन्सल झालं. आणखी काही आहे का? खाली स्क्रोल करून पाहूयात. इथेसुद्धा दिसतंय, यालासुद्धा कॅन्सल करूयात. कॅन्सल, कन्फर्म, ओके, पुन्हा कॅन्सल. जेवढ्या रिक्वेस्ट आपल्या पेंडिंग आहेत त्या सगळ्या कॅन्सल करून घ्याव्या लागतील. अशा पद्धतीने सर्व रिक्वेस्ट आपण कॅन्सल केलेल्या आहेत ज्या पेंडिंग होत्या त्या. अप्रूव्डला तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आता पुन्हा लेफ्ट साईडचा जो ऑप्शन आहे आपला स्कूल सर्टिफिकेशन क्लिक केलं आहे. डाटा not certified, थोडं खाली घेऊ. I hereby checkbox and submit. Okay. आता validation failed for school certification, check the validation report in the following table for more details. Okay करून पाहूयात. का बरं नाही होते? Student having an invalid medium, असे सहा आहेत ज्यांचे मीडियम इनव्हॅलिड दाखवत आहेत. सहा विद्यार्थ्यांचे मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन चुकीचे टाकले गेलेले आहेत. आता ते सहा विद्यार्थी कोणते आहेत ते शोधावं लागेल. त्यासाठी लेफ्ट साईडला रिपोर्टिंग मॉड्यूल हे पाहायला मिळतं आहे, यावर एक क्लिक करूयात. यामधून लिस्ट ऑफ ॲक्टिव्ह स्टुडंट याच्या डाउनलोड एक्सेलवर क्लिक करूयात, ओपन करूयात, एनेबल, आणि हे सगळे कॉलम्स बघून याच्यामध्ये मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शनचा जो कॉलम आहे तो शोधावा लागेल. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन्स हा ए एफ नंबरच्या कॉलममध्ये आहे. पहिले पाच रोज मला नको आहेत, मी पहिल्या रोवर क्लिक करून पाचव्या रोपर्यंत येईल आणि इथून मी याला डिलीट करेल. अशा पद्धतीने पाच रोज माझे डिलीट झालेले आहेत. आता ए एफ नंबरचा जो कॉलम होता तिथे मी परत जाईल, जे मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन्स पाहायला मिळतं आहे, सिलेक्ट करेल, sort A to Z sort.
ए टू झेड वापरलं आहे तर कदाचित शेवटी सहा वेगळे भेटतील मला. इथे मला हे सहा वेगळे भेटत आहेत. मला यांचं मीडियम चेंज करावं लागेल. हे जे सहा विद्यार्थी आहेत ते कोणत्या वर्गातले आहेत, तर ते आहेत नववी अ, दुसरी अ, तिसरी अ चे दोन आणि चौथी आणि सहावी अ चे एक एक विद्यार्थी. अशा पद्धतीने मला हे दिसत आहे. तर मी नववी अ चा वर्गाचा जो विद्यार्थी आहे त्याचं मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन बदलेल. त्यासाठी मला परत डॅशबोर्डवर जाऊन नववी अ या वर्गाला व्ह्यू मॅनेज करून त्या विद्यार्थ्याचं नाव मला इथे सर्च करावं लागेल, जे नाव आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. त्याच्या ई पीवर क्लिक करेल, मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन निवडून सेव्ह करेल. Enrolment data saved successfully. अशाच पद्धतीने पुन्हा डॅशबोर्डवरून दुसरा विद्यार्थी, अशा पद्धतीने जे सहा प्रॉब्लेम्स दिसले होते ते सगळे कव्हर केलेले आहेत. पुन्हा आता स्कूल सर्टिफिकेशनवर क्लिक करून I hereby declare that and submit. Okay, thanks for submitting data. अशा पद्धतीने आपण या शाळेला सर्टिफाईड केलेलं आहे.